आता आपलं सगळं हॉर्स रायडिंग, रस्ता दिसत नाहीये, फक्त आणि फक्त सायकलिंग. मस्त असं वातावरण आहे, वातावरण. गुड मॉर्निंग, जय शिवराय. तर आत्ता आपण मस्तपैकी असं फिरायला चाललेलो आहे. आपली स्कॉर्पिओसुद्धा रेडी आहे आपल्याला फिरायला घेऊन जायला. सो let's go. कुठं जातोय, काय करतोय हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेल. स्टे ट्यून. आता आपण लिंगमाळा वॉटरफॉल येथे आलेलो आहे. इथे 100 मीटर आपण इथं गाडी लावली आणि आपण आता इथं खाली चाललोय. गाडी खाली जात नाही म्हणून आपण आता चालत चाललोय. चला, मी तुम्हाला दाखवते. इकडे खाली आल्यावरती तुम्हाला इथले एंट्री तिकीट 20 रुपये प्रत्येकी देऊन तुम्हाला आतमध्ये एंट्री घ्यायची असते. हे बघा, तिथे एंट्रीचं तिकीट आहे त्या साईडला. तिथे एंट्री तिकीट 20 रुपये घ्यायचे आणि इकडे एंट्री. आता थोडं आपण इथं चहा पाणी नाश्त्याला थांबलेलो आहे. मस्तपैकी कांदा भजी येते. तर मला उपवास असल्यामुळं मम्मी वगैरे खाणार आहे कांदा भजी. मम्मी, कसं वाटतं तुला इथे येऊन?
छान वाटलं.
छान वाटलं ना? मस्त वातावरण. हे बाहेरचं आहे. आता आपल्याला नाश्ता वगैरे करून त्या साईडला तिकडे जायचंय. आपल्या लिंगमाळ्या धबधब्याला इकडून हे बघा, या साईडने असं खाली जायचंय 500 मीटर वरती.
बाय बाय.
असलं भारी असं जंगला बिंगलातून जायचंय. एक नंबर मस्त आहे. तुम्हाला पण दाखवते मी. चला आमच्या बरोबर कंटिन्यू राहा. मम्मी, कसं वाटतं तुला? हे असं आहे. मम्मी, तुला कसं वाटतं इकडे येऊन?
खूप छान वाटतं.
पप्पा, तुम्हाला?
खूप छान मजा आली. पैसे फिटले आमचे. खूप म्हणजे खूप छान.
जाता जाता ना एकदम बारीक बारीक असे धबधबे दिसेल बघा. हे बघा, असे बारीक बारीक धबधबे, असे बारीक बारीक धबधबे. आता आपला लिंगमाळा धबधबा बघून झालेला आहे. महाबळेश्वरमध्ये येऊन खूप खरंच मस्त वाटतंय. सो वातावरण एकदम शांत थंड असं वातावरण आहे बघा, तुम्ही बघू शकता. खूप म्हणजे खूप मस्त मज्जा येते. अजून पुढे आम्ही कुठे कुठे जाणार आहेत, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. So stay tune.
पप्पा खेळत आहेत आता गेम. 5 टाका काय बाबा. आता आपण महाबळेश्वर मध्ये आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही वातावरण बाहेरचं बघा, मस्त असं वातावरण झालेलं आहे. पूर्ण थंडी आहे इथे. आता वाजले 7 आणि इथे बघू शकता तुम्ही किती धुकं आहे, किती म्हणजे भरपूर प्रकारे धुकंच आहे. रस्ता दिसत नाहीये, फक्त आणि फक्त धुकंच आहे. आणि तिकडं मम्मी पप्पा आणि अथर्व मस्त कणीस खातात आहे. माझा उपास असल्यामुळे मला काहीच खाता येत नाहीये. सो गाईज काय करणार आता, जाऊ दे. पण हे बाहेरचं बघा, धुकं बघा, एन्जॉय. आपण फक्त वातावरण एन्जॉय करू. आता आपण महाबळेश्वर सिटीमध्ये प्रॉपर मार्केटमध्ये तिथे आलेलो आहे. तिथे साईदीप म्हणून रेसिडेन्सी आहे. या हॉटेलमध्ये आपण राहिलेलो आहे. चला दाखवते मी तुम्हाला. ही माझी मम्मी. हाय हाय. आपण सगळे मस्त रेडी होऊन इथे महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आलेलो आहे फिरायला. हे बघा, सगळीकडे फक्त धुकंच धुकं आहे. आणि ह्याच्या पलीकडेच आमची रूम आहे. सेम मार्केट. आता आपण इथे मस्त जेवायला आलो. जेवण वगैरे करून परत मार्केट फिरू.
त्याने का टाकूनच आणलं, मला वाटलं बिलच आणलं का.
आता आपण करूया महाबळेश्वरचा ट्राय आईस गोळा. <laughs> नो नजर प्लीज. <laughs> एक नंबर मस्त थंड असं वातावरणामध्ये आईस गोळा खाण्यात एवढी भारी मज्जा येते ना. हे बघा, खूप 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 मस्त.
ते बी इथं दुकानात आहे, हर्ष या दुकानात आहे.
सो तुम्हाला पण जर आईस गोळा आवडत असेल तर प्लीज महाबळेश्वरला नक्की विजिट करा. आपलं मस्तपैकी फिरून झालेलं आहे. आता आपण रूमवर आलोय. आता मस्त आराम करायचा आणि उद्या परत उद्या सकाळी फिरायचं.
काय पाठवायचं बाप्पा माणसाला?
सो ब्लॉग कंटिन्यू करा. मी सेकंड पार्ट बनवणार आहे.
लोकेशन का?
So
मग काय पाहिजे?
good night.
photo पाहिजे का? गौरव तलाव.